आम्ही आलोय साडी घ्यायला मम्मीला.
मम्मीला?
हो.
डोक्यावर पडली का काय तू? अगं, आजी संग आली.
का?
आजीला साडी घ्यायची, मम्मीला नाही.
कशाला?
कशाला हो? आजी लागत नाही का? तोंडाला का लागलं तुझ्या?
आवती लागली.
काय काय?
पिल्ल्याला.
होय, मग चला, साडी घेऊ आपण आजीला मस्त पैकी. कशी घ्यायची?
अशी.
मस्त. हा, चला म्हणा, जाऊ म्हणा. कसं काय करते भाऊ? येड आहेस काय?
पप्पा.
पडते का नाही पाच यातली एक तरी? पास पडते का नाही? नाही. <laughs> ही बी कलर लय भारी वाटतो, पण हे वेगळा कलर आहे ना.
पप्पा, माझा मोबाईल द्या ना.
तुझा मोबाईल देऊ? थांबा. झोपायला आली का तू इथं?
बघायला आली.
काय बघते?
मोबाईल.
हा?
मोबाईल.
आजीला साडी काढू घेतली. हो, बघ की इथं. कोणची घ्यायची घेतली बाबू?
ही. अरे, कुठली घ्यायची ही?
सगळ्याच घ्यायच्या.
सगळ्याच घ्यायच्या. पप्पाकडे पैसे नाहीत म्हणा इथं का?
परीला ठेवायचं इथं.
परी, तुला ते कामाला इथं परी?
बाबा.
नाही बाबा.
इथं कपडे विकायला राहतो.
म्हणते तुला ठेवायची इथं कामाला. राहते का? का?
नाही राहत. ये आता मी साडी. ए बाबा.
मी तुझ्याकडे बघतोय.
पण दिसत. ए, इकडे तुमचा लोकरा. आजी साई लोकरा.
हे काय, काय?
ती बी आजी साई लोकरा.
हम्म, हम्म, हम्म.
300 रुपयाला.
आजीने साडी घेतली म्हणावा. मित्रांनो, कशी
साडी घ्यायला लागली. ऐ! साडी. आणि ही बघा साडी. आणि हे सगळं ढिगारा झालेला बघा. आणि हे बघा. कोंबड मोर.
जर लई मोठी वाटली तर काढता येईल.
मोर.
परी, चला घरी.
ए, का बसा?
झाला का तुझा व्हिडिओ?
नाही.
तुझ्या मोबाईलमध्ये आला ना आजीचा व्हिडिओ? घरी गेल्यावर दाखवा साडी आता सगळ्यांना. हम्म?
पप्पा, आज काढलाय बघ आता.
काय? काय काय?
काढलाय. काढलाय.
काढला ना? तुझ्या मोबाईलमध्ये काढला का?
मग.
हां. कशावर पोस्ट करायचा?
हा?
कशावर पोस्ट करायचा? यूट्यूबवर.
यूट्यूबवर पोस्ट.
यूट्यूबवर पोस्ट करायचा. आणि चला आजी, तू तिकडं दुसरं काय घेते बघू आपण. पॅक करा ती साडी.
या.
काय करते म्हणा विचार.
अरे, काय करते इथं?
किस्सा नाही. काय करत होती? शूट करत होती बाहेर.
तिच्या मोबाईल शूट करत होते.
लय उशीर.
देवी.
सोलापूरला म्हणते.
हं. आता मी आले साडी घ्यायला.
सांग की साडी घेतली आता, साडीच्या नंतर ही घ्यायली म्हणाला. बोल की, त्याला काय लाजायचंय? बोल. साडी घेतली म्हणायचं. आता झालंय आमची शॉपिंग, चाललो आम्ही. हे बघा.
काय?
आजीला विचार की काय घेतलंय म्हणा.
अरे, काय घेतलंय? काय घ्यायला लागली तू?
सांग की तिला काय घेतलंय.
हे घ्यायला लागली?
सोनं.
सोनं घेतलंय, सोनं.
सोनं घेतलं. हा.
हे?
हा.
बॉक्स का? हे?
बॉक्स घेतलाय.
परे बाबा, ए, कितीच घेतलं म्हणा?
कितीच घेतलंय?
2 लाखाचं.
कुठं आहे ती?
काय त्या मामाकडे आली.
पर्स नाही.
काय काय?
पर्स नाही.
काय पाहिजे तुला?
आवा, पर्स नाही मला, पर्स.
तिला.
पर्स घ्यायची तुला?
हा.
पर्स कशाला ग बाबा, तू अजून लहान आहे.
ही काय आहे?
अरे, ते रिमोट आहे, रिमोट आहे तो, रिमोट. ती पर्स नाही. बाहेरून तिला रिमोट पर्स दिसायली. विचार आजीला, बोल, विचार आजीला अजून काय घ्यायचं म्हणावा.
वर आहे तेवढं घ्यायचंय.
काय घ्यायचंय?
वर ते लावलेलं तेवढं घ्यायचं.
अरे, माझ्या सात पिढ्या जन्माला आल्या तरी एवढं घेणं व्हायचं नाही का हो? बरोबर आहे का? कवा एवढी कमवायची माझी एवढं विकत घ्यायला? माझ्याच्यानं जेवढं होतंय तुला तर म्हणतोय की घेतले किती तो? 2 ग्रॅम. अजून 2 ग्रॅम घे म्हणतो, पण तिकडं काय मोठा हात लांबू नको.
आता नको.
बस का?
आता सर्जेच्या लग्नात.
कुणाच्या?
सूरजच्या लग्नाशिवाय मला.
बरं, चालतंय.
आता नको. आता ही सुद्धा नको होतं, पण आता सोन्याची नाही दिली.
सिमेंट नाही दिली का असं हो.
हे घ्यायचं म्हणजे की डोक्यात टेन्शन येतं.
हा, टेन्शन घेते मग कशाचं बी. कशी आजी टेन्शन घेते का?
नको वाटतं मला.
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? रिमोट.
आणि मावशीला काय वाटतंय बरं का?
थांब थांब थांब, रिमोट कसला? त्यांच्या टीव्हीचा रिमोट आणि त्यांची टीव्ही बंद पडते काय? अय परी.
मावशीला वाटतंय गं. दादा मला म्हणून.
बघ, आजीनं किती रुपयात घेतलं? तू सांगितलं नाही तुझ्या मोबाईल मध्ये सांगितलं नाही आजीनं किती रुपयाची शॉपिंग केली? 800 रुपयाची, 800 रुपयाची घेतली साडी फक्त.
साडी घेतली सगळे.
काय काय घेतले?
दगड केलाय.
हा.
दगड केलाय साड्याचा घरी.
हा.
साड्याचा ढिगार आहे घरी.
तरी आजीनं साडी घेतली असं म्हणायचंय का?
हम्म.
<laughs> अगं, तुझ्या आईचा ढिगारा आहे, आजीचा नाही. हा? या गाव आमच्या आता साडी तर काय दावता येत नाही. तू घालणार आहे का?
तू आता मी
घालून दाव की जा. आता व्हिडिओ राहिलाय म्हणल्यावर घरी एकदा जाऊन घालून दाव. घेतली साडी गौरी कलेक्शन मधून. साडी घालून दाव, म्हणजे आम्हाला पब्लिकला दावायला येईल. हा, आता आलोय सोनाराच्या दुकानात. मित्रांनो, परी परी रुसली काय? परी, तुझा मामा यायला लागला भेटायला तुला. हा बघ, मामा येतोय थोड्या वेळात, फोन आलाय. Bye bye. तर बांधकाम बघायला मामा यायलाय परीचा. आणि हिचं काय चाललंय? काय चाललंय तुझं?
गाण्यावर रील्स
आ, चिवड्या झोपलाय. ऊन कसलंय बघा, पाठीमागं कसलं दिसतंय बघा. असलं भयानक ऊन आहे म्हणता बाबा बाबा बाबा.
इकडे बघा.
काय?
इकडे.
तिकडे बघू. एक मिनिट मित्रांनो, रील घेतो एक.
काय टाकलंय पप्पाने?
<laughs> पागल, काय करते?
तिचंच बरोबर आहे.
तुझ्या बापानं घालला होता का हे असा?
खाल्लं होतं म्हणा बारक्यापणी तुम्ही, मला माहिती आहे म्हणा. हा.
होय बरे.
ए, अरे इकडं बघ, माणसं बोलते तू गट्टा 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 काय पेरायली.
तुमचं लक्ष नव्हतं म्हणून मी गपचूप शाळा गेलोय. त्यात खात असतात का?
कुणाला माहित आहे तेव्हा?
होय बघा, वेपर्स त्यात बुडून खातात का?
अहो, ती ही तर काहीच नाही.
बिस्किट होती म्हणा, तुम्हाला काय कळतंय?
अहो, इथं काय नाही, लहानपणी तिने काय काय करत होती, पाण्यात काय बी बुडून खायची, पाण्यात काय बी आणून द्या खायला.
चपाती त्यांना तेवढी हुशार झाली होय.
हं.
तो आता काय टाकलंय त्यात?
तरी परीचा मामा आलाय. होय.
आलोय आपलं, म्हणलं जावं भेटून यावं म्हणले. परी काय लक्ष देणार आमच्याकडे.
परी बघ मामा काय म्हणतोय.
होय.
कन्नड मामी कुठे म्हणा?
ऐ, अरे राहू दे, परत पी. तस करू नये, खाशील आता गलास खाशील.
मामी कुठे विचार, मामी कुठे आहे मग?
आपला चॅप्टर सगळा उलटा झाला हो व्हिडिओ शूटचा. सीझन घ्यायला पाहिजे होतं, लय चाललं असतं.
माग पुढं झालं सगळं.
सगळं माग पुढं झालं.
होतो का ते अजून त्यात बुडून खाली? होय.
तर मित्रांनो, परीचा मामा आलाय बांधकाम बघायला.
ते सव्वा महिना झोप नव्हती आम्हाला.
हाय का गरीबाचं चांगलं आहे का बांधकाम?
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
एक नंबर.
एक नंबर आहे का?
हा.
बांधकाम म्हणलं बघा.
आ?
अजून काहीच नाही. <laughs> साध आहे.
आज पण का
माझ्या पोराला मी घर जावाय करणार आहे.
का हो?
होय सोनबाय, हो सोनबाय.
<laughs> सुन बाय.
हे जा आणती
परी बाटली आणता जा.
जा आणजा, जा
जा.
बाटली
आणजा बाटली पाणी नसतं करून.
मामाने दाबाके खायला आणलंय, ज्यूस आणलाय, परत स्प्राईटची 1-1.5 लिटरची बाटली आणली.
हा. हो, 2.25च्या गिराव, दीड कमी करता काय?
2.25 आहे का?
2.25च्या गिराव.
खरंच की आहे.
वजनात आहे धरून बसता येत नव्हतं गिराव.
2.25 लिटरचं स्प्राईट आणलाय.
आणलाय आपलं, हाय आपलं बहिणीकडे जायचं म्हणून, नाही तर भाऊजीला कोण घेणार लागलं.
कोणासाठी घेतलाय ती पण सांगा, बहिणीसाठी का भावा?
बहिणीसाठी, बहिणीसाठी.
बहीण पितच नाही.
कायच पिली नाही तिनं.
कोणाला माहित आहे तेव्हा?
आणि काही भाजीसाठी.
स्लाइस. हा स्लाइस. आणि माझ्यासाठी काहीच नाही?
भाऊजी तुमच्यासाठी आणले होती.
आहे का? बरं बरं बरं.
हो म्हणा असं तसं.
मग बरं आता ह्या गोष्टीवर
पोट बिघडलाय तुमचं म्हणून त्यांनी आणलंय.
हा साफ होतंय पोट त्यानं.
मी काय म्हणतोय, ह्या गोष्टीवर मग आता किती देत आहे बांधकाम कराय पैसे बिस?
किती किती देऊ द्या?
द्या हे 20 एक लाख.
हा इथं कुठं मोठं हॉस्पिटल आहे किडनी एखादी काढून इथंच देऊन गेलो असतो.
इथंच किडनी द्या काय?
हा, मग काय 20 लाखात. हो.
मग आता बांधकाम बी चांगलं धरलंय म्हणताय म्हणलं पैसे लागत नाहीत का आम्हाला?
अहो पैसा लागतो की. बघू काय करा आता मी आता आज सुट्टी आहे आज.
हा. हम्म.
उद्या परवा गावाकडे गेलो, म्हणजे आज गावाकडे जाणार आहे, गिरायक बघतो.
हम्म. कशाला?
3.5 मधले एकरभर जाऊ दे की 20 लाखानं. किडनी देऊन चालत नाही हो.
असं आहे का?
बरं तुमची बहीण काय अजून
शेत विकताय दाजीसाठी, शेत विकताय.
मग काय त्याला काय दाव.
वा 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 वा. मेहुना लाखात एक नाही, जगात एक भेटला म्हणायचं मेहुना, शेती विकून पैसे द्यायला आम्हाला.
बांधकाम चांगलं चाललंय. मी काळा दिसायला लागलो का?
नाहीतर कुठं उजेड आहे.
तसं नाही, फक्त दाता दिसायला लागले, काळा दिसायला लागलो का?
नुसतं दातच दिसायला लागलं ना.
मग काय ते
बरे मामा काय म्हणतोय, काळा दिसायला लागलो का? गोरा कुठून आहे आधी सांग म्हणा.
तिला हाणूनच घेतलं. तुझं लग्न झालं का होय?
उग मामीने पसंत केलंय ना तर काय खरंय म्हणा. होय बरे.
नाही अहो तिचं कसं झालं, हे देवानं घडवून आणलं आमचं. नाही तर काय
हा मग नात करायचं नाही.
काय मग काय देखणार नाही काय मी. मग आता जाऊ दे व्हिडिओ बायको बघेल म्हणून, नाही तर काय सगळं सांगितलं असतं खरं. माया माहिती जणी होत्या काय
आता हा तर हा व्हिडिओ
काय
100% शेअर करा आता.
100% शेअर झाला पाहिजे.
मी करते शेअर राधाला.
बायकोपर्यंत जाऊ देऊ नका म्हणजे झालं.
बायको एक मिनिट एक मिनिट. तर मित्रांनो कुठं शेअर कराल ते बी सांगतो.
इथं 100% शेअर.
इंस्टाग्राम कुमार राधिका, राधिका कुमार असं नाव आहे इंस्टाग्रामचं, तिथे शेअर करा. आणि ह्या माणसाला कमीत कमी 8-10 दिवस तर जेवण भेटलं नाही पाहिजे.
नको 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 नको, नाहीतर लय अवघड होईल. शिवाय दिली नाही पण कळाय नाही ते कन्नड मध्ये गोड बोलले पण काय
नाहीतर मी शेअर करतो, राहू द्या, दुसऱ्याला सांगायचं काय गरज नाही, मी शेअर करतो. ताईला म्हणतो ताई बघा व्हिडिओ मस्त पैकी एक 3 मिनिटानंतर आहे बघा ह्यांचं सीन, लक्षपूर्वक काहीतरी बोललेत नीट ऐका म्हणतो.
करा तुमची तुमची इच्छा करा.
आपले व्हिडिओ ताई एक ना एक व्हिडिओ बघते.
हा आता 100% हाजरी आहे मग
ती बघते, तीच मला म्हणली
पुढून खाऊन
सबस्क्राईब केलेला असणार आहे.
नका उगा आपला आपला करू नका.
मम्मा मला बांधून खा
चालतंय बरं. परे मामा बरं एखादं रील्स घ्यायची कॉमेडी.
घेऊ.
घेऊ हा
चला तर मग होऊन जाऊ द्या दानका, 2 रील काढल्या तुम्ही याच्यात.
आली ताकद.